नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील पशुवैद्यकीय चिकित्सालयामध्ये गायीवर यशस्वी शस्त्रक्रिया. गायीच्या पोटातून 45 ते 50 किलो प्लास्टिकच्या कॅरीबॅग बाहेर काढल्या. कचऱ्याच्या ठिकाणी व रोडवर पडलेल्या कॅरीबॅग जनावरांसाठी ठरत आहे घातक. डॉक्टर इम्रान पल्ला यांच्यासह डॉक्टरांच्या पथकाने केले यशस्वी शस्त्रक्रिया. प्लास्टिक कॅरीबॅग रस्त्यावर फेकू नये, डॉक्टर पल्ला यांचे नागरिकांना आवाहन.
हे जे ऑपरेशन होतं, किती वेळ लागला ह्याला ते संपूर्ण त्याच्या पोटातील कॅरीबॅग काढण्यासाठी?
साधारण रुमेनॉटॉमीला आपल्याला 1.5 ते 2 तास लागतात, परंतु कालच्या जनावरांनी एवढ्या प्रचंड प्रमाणात प्लास्टिक खाल्लेलं होतं, ते प्लास्टिक पोटामधून काढण्यासाठी आपल्याला जवळजवळ 4.5 तास लागले आणि पूर्ण ऑपरेशन हे 6 तासापर्यंत चाललं. जनतेसाठी मी एवढंच आवाहन करू इच्छितो की सदर प्लास्टिक वगैरे ह्या ज्या पिशव्या आपण वापरतोय त्या इतरत्र कुठेही न टाकता त्याला योग्य विल्हेवाट लावावी व शक्यतो त्या आपण घंटागाडीमध्येच टाकावा, जेणेकरून अशी केस पुन्हा उद्भवणार नाही. व जर जास्त प्रमाणात प्लास्टिक खाद्यामध्ये आलं तर जनावरं दगावू शकतं. तर आपण एक जनावरांच्या प्रेमापोटी का होईना प्लास्टिकची योग्य विल्हेवाट लावावी.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील पशुवैद्यकीय चिकित्सालयामध्ये गायीवर शस्त्रक्रिया करून गायीच्या पोटातून तब्बल 45 ते 50 किलो कॅरीबॅगच्या पिशव्या बाहेर काढण्यात आल्या. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून कॅरीबॅग बाहेर काढल्याने गायीचे प्राण वाचले आहे. या संपूर्ण शस्त्रक्रियेसाठी 6 तासाचा वेळ लागला आहे. बंदी असलेल्या कॅरीबॅग कचऱ्याच्या ठिकाणी व रोडवर पडलेल्या असतात. पडलेल्या कॅरीबॅग जनावरे खात असल्याने जनावरांसाठी घातक ठरत आहे. गाय चारा खात नसल्याने परंडा येथील पशुवैद्यकीय चिकित्सालयामध्ये दाखल करण्यात आली होती. डॉक्टरांनी गायीची तपासणी केली असता गायीच्या पोटात कॅरीबॅग असल्याचं खात्री झाल्याने शस्त्रक्रिया करण्याचं ठरविले व मंगळवार दिनांक 11 मार्च रोजी प्रभारी पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त डॉक्टर इम्रान पल्ला यांनी शस्त्रक्रिया करून गायीच्या पोटातून 45 ते 50 किलो प्लास्टिकच्या कॅरीबॅग बाहेर काढल्या. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर पल्ला यांना पशुधन विकास अधिकारी डॉक्टर ऋषिकेश जगदाळे, पशुधन पर्यवेक्षक doctor Randhir Mulik, doctor Abbas Mujawar, doctor Sandesh Shinde, doctor Ravi Mulik, doctor Rizwan Palla, doctor Mahesh Sirtode, doctor Shubham Garad, doctor Prathamesh Saykar, doctor Shubham Deshmukh यांनी सहकार्य केलं.
ते गायचं नेमकं काय प्रॉब्लेम होता आणि कशासाठी दाखल करण्यात आली होती?
काल सकाळी OPDच्या टायमामध्ये आपल्याला श्री कुरेशी यांची गाय खात नाही म्हणून त्यांनी दाखवण्यासाठी आणली होती. त्याच्यावर ज्यावेळेस आपण तपासणी केली त्यावेळेस असं लक्षात आलं की तिची संडासी बंद आहे आणि तिनं काहीतरी खाल्लेलं असण्याची शक्यता आम्हाला वाटत होती का, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी आणलं. ज्यावेळेस आम्ही तपासणी केली त्यावेळेस त्यामध्ये नॉन पेनिट्रेटिंग फॉरेन बॉडी असल्याचं आम्ही निदान केलं आणि त्यासाठी मग उपचार म्हणून आम्हाला त्या रुमिनॉटॉमी करण्याचा आम्ही त्यावेळेस निर्णय घेतला. सदर रुमिनॉटॉमी जवळजवळ 6 तास चालली आणि त्याच्या रुमेनमधून म्हणजे पोटामधून आम्ही जवळजवळ 40 ते 45 किलो प्लास्टिक ह्या शस्त्रक्रियेद्वारे बाहेर काढलेलं आहे.
आता ते गाय शस्त्रक्रियेनंतर त्याला सोडण्यात आलेलं आहे का? ते व्यवस्थित झालेलं आहे का आता?
हां, त्या गायीला आपण ज्यावेळेस शस्त्रक्रिया करून सोडलं त्यावेळेस ती व्यवस्थित वाटत होती आणि आता त्याच्यावर पुढचं उपचार आपण करत आहोत. काही आपण खाद्य वगैरे थोडासा राहिलेलं टाकलं तर ते खाण्याच्या ओघामध्ये ते सोबत प्लास्टिकही खातात आणि एकदा जर काय त्यांना ह्या गोष्टी खायची सवय लागली की ते सर्रास प्लास्टिकच खातात. आता कालच्या केसमध्ये तर कंडिशन अशी होती की तिचं पोट पूर्णपणे प्लास्टिकनेच भरलेलं होतं. तिच्या पोटामध्ये अगदी मूठभरसुद्धा इतर जसं की आपण चरवट असतं जनावरांच्या पोटांमध्ये तसा प्रकार काहीच नव्हता.
आता बऱ्याचशा जनावरं, गाया किंवा बैल असतील, गावामध्ये फिरत असतील, लोक त्यांना भाकरी देतात किंवा असं काही खाण्यासाठी काही पदार्थ देतात, ते जनावरांसाठी योग्य आहे का अयोग्य आहे?
भाकर किंवा चपाती हे जनावराचं खाद्यच नाही. जनावराचं खाद्य आहे चारा, वैरण आणि काही प्रमाणात खुराक. जर अर्धी एक चपातीपर्यंत ठीक आहे, त्यानं मोठ्या जनावराला काही होणार नाही. पण जास्त प्रमाणात जर समजा असं लग्नात ते शिल्लक वगैरे राहिलेलं टाकलेलं असेल आणि ते त्यांनी खाल्ले जास्त प्रमाणात पुऱ्या वगैरे किंवा जास्त प्रमाणात चपात्याचा प्रकारसुद्धा, तर त्यांना अपचन होतो, त्याला आपण ॲसिडोसिस म्हणतो. आणि ते आपल्या माणसांच्या ॲसिडिटीसारखं नसून ते जनावरांमध्ये अगदी जीव घेण्याच्या स्टेजपर्यंतसुद्धा जाऊ शकतो. त्यामुळं अशा जनावरांना जास्त प्रमाणात ज्वारी किंवा भाकरीचे तुकडे वगैरे चारू नयेत. एखादी आपल्या श्रद्धेपोटी आपण एखादी चपाती चारतो तिथपर्यंत ठीक आहे, पण त्यापेक्षा जास्त असू नये.
हे जे ऑपरेशन होतं, किती वेळ लागला ह्याला ते संपूर्ण त्याच्या पोटातील कॅरीबॅग काढण्यासाठी?
साधारण रुमेनॉटॉमीला आपल्याला 1.5 ते 2 तास लागतात, परंतु कालच्या जनावराने एवढ्या प्रचंड प्रमाणात प्लास्टिक खाल्लेलं होतं, ते प्लास्टिक पोटामधून काढण्यासाठी आपल्याला जवळजवळ 4.5 तास लागले आणि पूर्ण ऑपरेशन हे 6 तासापर्यंत चाललं.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.